नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love Story भाग 6. सकाळी लवकर उठून रितूचं रोजचं रुटीन सुरू होतं, पण आज मोठी आई येणार होती म्हणून ती फारच उत्साहित होती. सियाचं सगळं आवरून नाश्ता बनवून ती ऑफिसची तयारी करते. तिघं गोड गप्पांमध्ये गुंग होऊन नाश्ता करत होते. रितू सविताला थोड्या अधिक सूचना देऊन ती ऑफिसला निघते. बाहेर दीक्षा स्कूटी घेऊन तिची वाट बघत असते. रितू निघताना बाबांनी आवाज दिला, रितू बाळा, आज जमलंच तर घरी लवकर यायचं बघ, बाबा तिला म्हणतात. ठीक आहे बाबा, बघते विचारून हाफ डे मिळतोय का ते पाहते, रितू त्यांना म्हणते. मोठ्या आईची ट्रेन किती वाजता येईल? तुम्ही जाणार आहात का तिला घ्यायला? ती पुढे विचारते. 3:30 पर्यंत येईल ट्रेन. हो, मी बोललोय त्यांच्याशी, येतो आणायला म्हणून, बाबांनी सांगितलं. थोडं थांबून ते म्हणाले, पण अगं परी, ते परीच्या काळजीने म्हणतात. बाबा तुम्ही राहू द्या, मी सुहासला सांगते मोठ्या आईला घेऊन ये म्हणून, रितू विचार करत म्हणते. बघ आधी त्याला वेळ आहे का ते, नाहीतर मीच घेऊन येईन आईंना. सविता आहे ना घरी, परी तिच्यासोबत राहील. मी सांगतो सविताला आजचा दिवस थांब जास्त वेळ म्हणून, रितूचे बाबा उगाच सुहासला त्रास नको म्हणून म्हणाले. ठीक आहे, बघते आधी त्याला विचारून, मग कळवते तुम्हाला. चला आता निघते, नाहीतर दीक्षा बाहेर हॉर्न वाजवत बसेल, रितू म्हणते. हो नीट जा, रितूचे बाबा हसत म्हणाले. बाय बच्चा, त्रास नको देऊ अज्जूला. आज आपली मोठी आई येणार आहे चिऊसोबत खेळायला, तुला आवडते ना ती, रितू चिऊला प्रेमाने समजावत म्हणाली. परी खुश होऊन मान हलवते. तिला पण मोठी आजी कधी येते आणि आपल्याला खाऊ कधी मिळतोय असं झालेलं. चल बाय, मम्मा लवकर येईल आज. तोपर्यंत तू शाळेत जाऊन ये. ओके मम्मा, बाय, लवकर ये, परी गोडपणे म्हणाली. बाय, रितू हसून चिऊच्या गालावर प्रेमाने किस करते आणि दीक्षासोबत निघून जाते. जाता जाता रितू दीक्षाला तिच्या असलेल्या क्वेरीजबद्दल सांगते. ठीक आहे, मी लंच टाईममध्ये बघते, दीक्षा म्हणते. हो चालेल, रितू उत्तर देते. बोलता बोलता त्या दोघी ऑफिसमध्ये पोहोचतात.
दीक्षा गाडी पार्क करायला जाते तोपर्यंत रितू सुहासला कॉल करून विचारते, मोठ्या आईला आणायला जाशील का? सुहासही लगेच तयार होतो. रितू त्याला ट्रेनच्या डिटेल्स आणि वेळ सांगते. नंतर बाबांना फोन करून कळवते की मोठ्या आईला सुहास आणायला जातोय. दीक्षा आणि रितू ऑफिसमध्ये येऊन आपापल्या डिपार्टमेंटमध्ये निघून जातात. थोड्या वेळाने तन्मयसुद्धा ऑफिसमध्ये पोहोचतो. सगळे त्याला गुड मॉर्निंग म्हणतात. तोही हलकसं हसत सगळ्यांना गुड मॉर्निंग विश करतो. केबिनकडे जात तन्मय सहज रितूच्या डेस्ककडे नजर टाकतो. रितू तेव्हा कामात पूर्ण गुंतलेली असते. तिचं लक्ष आजूबाजूला नसतं. तेवढ्यात मेघा तन्मयला पाहते आणि रितूला हलकासा धक्का मारते. गुड मॉर्निंग सर, मेघा म्हणते. रितू दचकून समोर पाहते आणि तन्मयला पाहून पटकन उभी राहायला जाते. त्या घाईत तिच्या हातातल्या फाईल्स खाली पडतात. सॉरी, म्हणत ती वाकून फाईल्स उचलायला जाते. मेघा मदतीला पुढे होणार इतक्यात तन्मय स्वतः खाली बसतो आणि फाईल्स उचलायला मदत करतो. रिलॅक्स, एवढं का घाबरताय? मी काही खाणार नाही आहे तुम्हाला, तन्मय हलकसं हसत म्हणतो. फाईल्समध्ये पेपर गोळा करत. नाही, ते तुम्ही अचानक समोर आलात आणि माझं लक्ष नव्हतं. सॉरी तन्मय सर, रितू अडखळत म्हणते. Relax Ritu, it's okay. तुम्ही ठीक आहात ना? तन्मय विचारतो. हो, thank you, Ritu हलकसं हसत म्हणते. तन्मय हसत म्हणतो, You are welcome madam. Ritu, थोड्या वेळाने माझ्या केबिनमध्ये या, कालच्या फाईल्स घेऊन. तो तिला सगळे पेपर्स देत सांगतो. ओके सर, रितू म्हणते. तन्मय त्याच्या केबिनकडे निघून जातो. वेळाने रितू फाईल्स घेऊन नॉक करून तन्मयच्या केबिनमध्ये येते. तन्मय सर, फाईल्स, ती म्हणते. हो द्या. बसा तुम्ही पण. तन्मय फाईल्स घेतो. कॉफी घेणार का? मी माझ्यासाठी मागवतच आहे. कंपनी द्या, तन्मय स्माईल करत म्हणतो. चालेल, पण एका अटीवर, रितू हसत म्हणते. मला अहो-जाहो करू नका. उगाच मोठं झाल्यासारखं वाटतं. तन्मय हसतो. ठीक आहे, पण ऑफिसमध्ये मात्र अहो-जाहो करावंच लागेल. एकटे असताना मात्र सरळ नावाने हाक मारेन. आता तरी कॉफी घेशील ना? तन्मय विचारतो. हो, रितू हलकसं हसते.
तन्मय पियूनला कॉल करतो आणि दोन कॉफी मागवतो. काही मिनिटांत पियून येतो आणि त्यांना कॉफी देऊन निघून जातो. तन्मय रितूने आणलेल्या सगळ्या फाईल्स बारकाईने तपासतो आणि काही लहान-मोठे बदल तिला करायला सांगतो. नवीन असूनही रितू काम लवकर समजून घेत होती. तिची ग्रास्पिंग पॉवर कमाल होती. त्यामुळे तन्मय तिच्यावर खुश झालेला. रितू मध्येच काही शंका विचारत होती आणि तन्मय तिला समजावत तिच्या प्रश्नांची उत्तरं देत होता. त्याने सांगितलेले बदलही ती लगेच करत होती. रितू कामात इतकी गुंतलेली असते की तिचं आजूबाजूला लक्षही नव्हतं. तन्मय तिचं लक्ष नाही बघून गुपचूप तिच्याकडे पाहत असतो. तिच्या चेहऱ्यावरची एकाग्रता, तिचं आत्मविश्वासपूर्ण वागणं त्याला खूप आवडतं. जवळजवळ दीड तास त्यांचं काम आणि मध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा चालू होती. काम संपल्यावर रितू तिच्या डेस्कवर परत जाते आणि पुन्हा आपल्या कामात गुंतते. रितू, किती उशीर? मेघा वैतागून म्हणते. अगं, काम करत होतो. तू तर अशी बोलतेस जशा काय गप्पाच मारायला गेलेली होती मी तिथे. रितू फुगून लटक्या रागात म्हणते. ओके बाबा, सॉरी, माझंच चुकलं. हे घे, तुझ्यासाठी आणले होते. तिच्याकडे डबा सरकवत मेघा म्हणते. तुला आवडतात ना, म्हणून तुझी वाट बघत होते. पण काय आता थंड झाले असतील, खा तसेच. मेघा डोळे फिरवत म्हणते. अगं सॉरी ना, मला वाटलं तू असंच बोलतेस. रितू जीभ चावत म्हणते. हं, राहू दे, खाऊन घे आता. मेघा गालात हसत म्हणते. रितू डबा उघडते तसे मेथीचे पराठे बघून खुश होते. मेघा, मेथीचे पराठे माझे फेवरेट, thank you. Ritu उठून तिला मिठी मारते. ए, पण मी काल तुला सहज बोलून गेले, तू लगेच आज करून घेऊन पण आलीस? रितू हसत विचारते. हं, राहू दे. रितूचे हात हातात घेत नाटक करत. काय करणार, आपकी फरमाईश सर आंखों पर. अगं त्याचं काय झालं, आई मला काल रात्री विचारत होती की उद्या नाश्त्याला काय करू? घरात मेथी होती, तिला म्हटलं पराठेच कर. ऑफिसला घेऊन जाईन, माझ्या मैत्रिणीला खूप आवडतात. मेघा तिला म्हणते. ओ अच्छा. रितू पराठ्यांचा एक तुकडा तोडून एक घास खाते. मेघा, खूप मस्त झाले. जसे मला आवडतात तसे. काकूंना thanks सांग. खूप छान झाले आहेत पराठे. मी जेव्हा तुला सांगेन तेव्हा तू माझ्यासाठी घेऊन यायचे हां. रितू पराठ्यांचा तुकडा खातच म्हणते.
आवडले ना तुला, मग झालं तर. संपव आता ते. मेघा स्माईल करत म्हणते. ऐक ना मेघा, मी आता एक खाते, बाकी मी लंच टाईममध्ये खाईन. तसेही 2 तासच बाकी आहेत. रितू तिला रिक्वेस्ट करत म्हणते. बरं, तुला वाटेल तसं. मेघा म्हणते. तन्मयचं लक्ष अचानक समोर जातं तसं मेघा आणि रितू एकमेकींशी बोलताना दिसत होत्या. त्यात रितूचे क्यूट एक्सप्रेशन, खोडकर भाव बघत तो तिच्यात हरवून जातो. तिला असं बघताच त्याच्या चेहऱ्यावर नकळत मोठी इयर टू इयर स्माईल आलेली. पण तेवढ्यातच तो वाजणाऱ्या त्याच्या फोनच्या रिंगने भानावर येतो. कॉलवर बोलून तो परत कामाला लागतो.